विदर्भ एक्स्प्रेस Bulletin मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पहिली बातमी आहे यवतमाळची. यवतमाळ जिल्ह्याच्या पांढरकवडा येथे पोलिसांनी धाड टाकून अवैध बियाणं बनवणाऱ्या दोन लोकांना अटक केलेली आहे. कृषी खात्याची मदत घेऊन ही धाड टाकण्यात आली. पांढरकवडा हे महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर असलेलं गाव. यवतमाळ म्हणजे कापूस उत्पादनाचं एक मोठं केंद्र आणि आता पेरणी सुरू असताना इथं कापूस लागवड मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं शेतकऱ्यांना खोटी कापसाची बियाणे बनवून विकण्याचं काम दोन व्यक्ती इथं करत होती. त्याची माहिती मिळाल्यानंतर या दोघांच्या वरही धाड टाकून जवळजवळ दीड हजार बियाण्याचे पाकिटं ही जप्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर खोटी औषधं सुद्धा शेतकऱ्यांना विकली जात होती. अशी दीड हजार औषधांची पाकिटं सुद्धा पोलिसांनी जप्त केलेले. एकूण बियाणे आणि औषधे असं मिळून माल अठरा लाखाचा आहे. नागपुरामध्ये सुरू आहे मोदी फेस्ट. खरं तर देशात तीनशे ठिकाणी, ज्यात महाराष्ट्रात चोवीस ठिकाणी केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून खास मोदी फेस्ट होते आहे. मात्र नागपूरच्या मोदी फेस्टकडे लोकांनी पाठ फिरवल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तीन दिवसाची ही मोदी फेस्ट नागपूरच्या चिटणीस पार्कमध्ये होते आहे. शनिवार, रविवार आणि सोमवार. मात्र शनिवार आणि रविवारी कोणीही लोक इथंही बघायला आल्याचं दिसलं नाही. एवढंच नाही तर जो खास सिनेमा हॉल इथं बनवण्यात आलेला आहे तिथल्या सर्व खुर्च्या रिकाम्या अशा पद्धतीचं चित्र होतं. त्यामुळे नक्की भाजपाच्या कार्यकर्त्यांनी ह्याच्यासाठी काम केलं नाही की आउटसोर्स केलेल्या एजन्सीनं या लोकांना दूर ठेवलं आणि दिलेलं काम झेपलं नाही, हा प्रश्न आहे. मात्र मोदी फेस्ट ही नागपुरात तरी सपशेल फ्लॉप ठरली आहे. पुढची बातमी ही नागपूरचीच आहे. काल संध्याकाळी नागपुरात एका निर्माणाधीन बिल्डिंगची सेफ्टी वॉल पडली आणि तिथं काम करत असलेले नऊ मजूर जखमी झाल्याची माहिती आहे. यातील चार मजुरांना I C यूमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. ही सेफ्टी वॉल तिथं बनत असलेली स्पेक्ट्रम नावाची बिल्डिंग जी महालक्ष्मी डेव्हलपर्सची आहे तिथं लावण्यात आलेली होती. ब्लॅक कॉटन सॉइल हे खचल्यामुळे ही सेफ्टी वॉल पडल्याचं सांगण्यात येत आहे. नागपूरच्या साई मंदिर परिसरात हा अपघात घडला. एकीकडे तूर खरेदी करता करता शासनाला नाकी नऊ आले, तर दुसरीकडे खरेदी केलेले तूर हे पावसात पडून राहिल्यामुळे त्याला कोंब फुटण्याचे चित्र आता समोर येत आहे. वर्धा बाजार समितीच्या आवारामध्ये ठेवण्यात आलेल्या तुरीचे पोते हे खराब होताना दिसत आहेत. अगदी तुरळक पाऊस पडला मात्र त्यामुळे तुरीला कोंब आले आहे.
काही तूर ही काळी पडलेली आहे. जवळ जवळजवळ चारशे ते पाचशे पोती हे खराब होताना दिसतात आहेत. अस्ताव्यस्त पडलेले ह्या पोत्यांवर पाऊस पडला. नियोजन शून्यतेमुळे आता मात्र पोती हलवण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र चारशे ते पाचशे पोती तूर ही खराब झालेली आहे. हेच चित्र विदर्भाच्या बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा पाहायला मिळत आहे. इथं सुद्धा बाहेर पडलेली तूर, नाफेडनं खरेदी केलेली तूर ही अत्यंत वाईट स्थितीत पावसामुळे गेली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकेका दिवसात पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला आणि त्यामुळं इथं सुद्धा बाहेर पोत्यात ठेवलेल्या तुरीला कोंब फुटून पोत्याच्या बाहेर हे कोंब आल्याचं चित्र दिसत आहे. काल यवतमाळच्या वणी येथे महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादन पणन महासंघाच्या संचालक पदाची निवडणूक झाली. महत्त्वाचं म्हणजे ह्यात उभे असलेले दोन्ही उमेदवार काँग्रेस पक्षाचेच आहे. नरेंद्र ठाकरे आणि शेखर धोटे असे ह्या दोन उमेदवारांचं नाव आहे. त्यामुळं आता अकरा मतदात्यांपैकी कोणी कोणाला मत दिलं हे मात्र मतमोजणीनंतरच लक्षात येईल. बुलढाण्यात सुद्धा काल पणन महासंघाची निवडणूक झाली शेगाव येथे. इथं सुद्धा काल दोन उमेदवार रिंगणात होते. काँग्रेसचे प्रसन्नजीत पाटील तर भाजपाचे राजेंद्र ठाकरे. अठरा मतदात्यांनी या दोघांसाठी मतदान केलेलं आहे. काट्याची टक्कर असल्यामुळे कोणाचं पारडं भारी निघेल हे मात्र परत मतमोजणी नंतरच कळेल. अमरावतीच्या पणन महासंघाची सुद्धा काल निवडणूक झाली. संचालक पदासाठी वीस मतदाते मतदान करणार होते. जिनिंग व प्रोसेसिंग कार्यालयाच्या परिसरामध्ये हे मतदान घेण्यात आलं. अनंत देशमुख व सुजित पाटील हे दोन उमेदवार रिंगणात आहेत. गोंदिया जिल्ह्याच्या तुमखेड गावामध्ये काल रात्री आठ वाजताच्या सुमारास भैयालाल किनवे नावाच्या पोलीसवाल्याला गावकऱ्यांनी बेदम मारहाण केली. किनवेवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. किनवे हे आपल्या परिवाराबरोबर एका कार्यक्रमाहून वापस येत असताना ह्या गावात मासोळी घेण्यासाठी बाजारात थांबले. तेव्हा संदीप रहागडळे नावाचा एक व्यक्ती जो दारू पिऊन होता त्याच्या गाडीनं त्यांना धडक दिली. दोघांमध्येही शिवीगाळ झाली. संदीप पुढे गेला, वापस आला आणि परत एकदा शिवीगाळ करू लागला. तेव्हा दोघांमध्ये एकमेकांना मारणे सुरू झाले. या दरम्यान पोलीस शिपायांना आपल्या खिशात असलेली बंदूक ही आपल्या पत्नीला काढून देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला ती खाली पडली आणि त्यातून दोन गोळ्या झाडल्या गेल्या. यानंतर तिथं हजर असलेल्या गावकऱ्यांनी पोलीस शिपायाचीच मारहाण केली. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे.
काल दुपारपासून विदर्भात अनेक ठिकाणी पावसानं दमदार हजेरी लावली, मात्र त्याबरोबर असलेल्या वीज आणि वाऱ्यामुळे भरपूर नुकसान सुद्धा बघायला मिळालं. वर्धेच्या आर्वी तालुक्यात प्रकाश नेवारे नावाचा शेतकरी शेतात काम करत असताना वीज पडल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आर्वीच्या भागामध्ये बरीच झाडे सुद्धा मुळापासून उखडल्या गेली, त्यामुळे विजेचे खांब सुद्धा पडले. अकरा खांब पडल्याची माहिती हाती येते आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा प्रवीण गायकी नावाचा दारव्हा तालुक्यातील शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झाल्याची स्थिती पाहायला मिळाली. अत्यंत सुंदर अशी केळीची बाग गायकी यांची आहे. दोन हजार केळीची झाडं त्यांनी तिथं जगवली होती, मात्र काल आलेल्या सुसाट वाऱ्यामध्ये प्रत्येक झाड हे मुळासकट उपटल्या गेलं. तर वाशिम जिल्ह्याच्या अनसिंग भागामध्ये सुद्धा वीज कोसळल्यामुळे दोन म्हशींचा मृत्यू झालेला आहे. शेवटची बातमी आहे अकोल्यात. काल इथं भाजपाची खास सबका साथ सबका विकास अशी बैठक घेण्यात आली. एकीकडे शासन हे कर्जमाफीची घोषणा करतच होती, मात्र दुसरीकडे भाजपाच्या नेत्यांनी इथं शासनाला या कर्जमाफी कशी असावी यावरून सल्ला सुद्धा दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या अत्यंत नजदीक असलेले मंत्री रणजित पाटील यांचं म्हणणं होतं की कर्जमाफीमध्ये खास लक्ष आत्महत्याग्रस्त असलेल्या चौदा जिल्ह्यांकडे दिलं पाहिजे, कारण तसं झालं नाही तर परत एकदा विदर्भाकडे दुर्लक्ष होईल आणि फायदा हा फक्त पश्चिम महाराष्ट्रालाच मिळेल. तर खासदार संजय धोत्रे यांनी असं सुद्धा म्हटलं की शासनाची यंत्रणा ही तूर खरेदीमध्ये कमी पडली. शासनाच्या यंत्रणेवर धोत्रे यांनी भरपूर टीका केली.